नमस्कार, आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. NDA 373 तर इंडिया 155 जागा जिंकणार. ABP voter सर्वेक्षणात देशांत तिसऱ्यांदा मोदी पर्व येण्याचे संकेत. दोन सर्वेंमध्ये महाराष्ट्रात महायुतीची बाजी, तर 30 जागांवर विजयाची शक्यता. शहांच्या सभेनंतरही नांदेडमध्ये अस्वस्थता. आता पंतप्रधानांनाही सभा घेण्याची आली वेळ. मराठा समाजाच्या रोषाचा चिखलीकरांना फटका. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गडकरी यांची होणार सभा. मराठा आरक्षण चिखलीकरांची गोची. सामान्य जनतेची जाहीर माफी मागा, सुप्रीम कोर्टाचा रामदेव व बाळकृष्ण यांना आदेश. नागपुरात दरवर्षी 50,000 रोजगार देण्याचे टार्गेट, गडकरींचा वचननामा. डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग हब बनवू. काँग्रेस यंदा 300 ते 340 जागांवर लढणार, इंडिया आघाडीला दिले बळ. निवडणूक इतिहासात पहिल्यांदाच असं घडणार. मोठ्या राज्यातील जागांवर सोडले पाणी. मोदींची हवा आहे या भ्रमात राहू नका, भाजपला घरातूनच आव्हान. भाजपा नवनीत राणांच्या वक्तव्याची करणार चौकशी. ठाण्यात उमेदवार निश्चित नाही, मात्र महायुती प्रचारात सक्रिय. भाजपकडून टिफिन बैठकांचा सपाटा, तर शिंदे सेनेचे प्रभागनिहाय मेळावे सुरू. भाजपा भ्रष्टाचारी गोळा करणारा व्हॅक्यूम क्लीनर, उद्धव ठाकरेंचा घणाघाती हल्ला. महाविकास आघाडी 48 जिंकण्याचा दावा. साताऱ्यातून उदयनराजेच भाजपची 12वी यादी. महायुतीचा पेच सुटण्याच्या मार्गावर. आता राष्ट्रवादी नाशिकसाठी आग्रही, तर ठाणे संभाजीनगर शिवसेनेला मिळणार. पवार कुटुंबियातील कलगीतुरा कळसाला, तर आरोप प्रत्यारोपांची धुळवड, प्रचाराची पातळी घसरली. तिकीट वाटपात भाजपची सरशी, राजकारण तापले. साताऱ्यात उदयनराजेंची कॉलर टाईट, नाशिकमध्ये भुजबळ, तर रत्नागिरी सिंधुदुर्गात राणे फिक्स. ठाणे पालघरमध्ये एकमत नाही. आता राजकीय आखाडा पेटणार. उद्यापासून उमेदवार भरणार अर्ज. सकाळी 10-11 ते दुपारी 3ची वेळ. एकाला दाखल करता येणार 4 अर्ज. इराण इस्रायल युद्धाचा परिणाम, जागतिक बाजारात घसरण, तरीही भारत गुंतवणूकदारांची पहिली पसंत. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.